बघा आता संपूर्ण तुम्ही वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानीयुक्त सगळे माझ्या समोर बसलेले. आताशी मला बोलायला खरं सांगू का तुम्हाला, आताशी तुम्ही समजा की आताशी प्रवचन सुरू झाले, कारण जोपर्यंत वक्त्याच्या पुढे श्रोता येत नाही तोपर्यंत वक्ता काही बोलत नाही. तुम्हाला माहिती आहे मला बोलायची सवय, मला काय म्हणजे माझ्या पुढे रोज तुमच्यापेक्षा जास्त मुलं बसलेली असतात. मला काय मुलं असू नाही तर कुणी असू दे, माझा रट्टा सुरू. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग कैसा नारायण, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. अगदी शेवटचं सांग, शेवटचं समारोपच करतोय आपण अण्णा. फक्त मुखाने नामस्मरण करायचंय म्हणजे काय करायचंय तर मुखाने म्हणजे ते मोठ्यानं झालं पाहिजे. मनातल्या मनात काही म्हणलं तरी काय कोणाला कळतंय, काय कळणार नाही. म्हणून मनातल्या मनात काही म्हणायचं नाही, कारण मनातल्या मनात जे बोलतात आणि मनातल्या मनात जे हसतात ते कसे असतात ते मला नाही माहिती, तुम्हाला माहिती. म्हणून दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग कैसा नारायण, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. हा बिघडला परत. तीसीची होय भरती, तिसाकडे चाललंय आता. दहा वर्ष झाले, वीस वर्ष झाले. दहा वर्षात बालपण जात, वीस वर्ष तारुण्य जात, तिसाव्या वर्षाकडे चालले. तिसाची होय भरती, दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग कैसा परमार्थी, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. तिसाव्या वर्षामध्ये काय होतं? दारा म्हणजे बायको, पुत्र मागे फिरती, प्रपंच असतो, म्हणजे तो सोडून द्यायचा नसतो, तो करायचा असतो आणि तो अखंडपणे करायचा असतो. सावध सावधान वाचे स्मरा नारायण. चाळीस वर्ष झाली, डोळा चाळीसी आली, डोळ्यात भुरळ पडली, कैसा दूर आणि जवळी, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. पन्नास वर्ष होती, हलती दातांच्या पंक्ती, काळे केस शुभ्र होती, त्याशी म्हातारा म्हणती, सावध सावधान वाचे स्मरा नारायण, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. पन्नासाव्या वर्षी काय होतं अण्णा? काय होतं पन्नासाव्या वर्षी? दात पडायला सुरुवात होते, होते ना? काळे केस पांढरे होतात आणि म्हातारा पण म्हणायला सुरुवात होते. म्हणून सावध सावधान वाचे स्मरा नारायण. साठीची बुद्धी नाठी, मग हाता आली काठी, हो का नाही? साठीची सात सात वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर साठीची बुद्धी नाठी, मग हाती आली काठी, वस वस लागे पाटी, त्याची हस्ताची कारटी, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. सावध म्हणा, नुसतं बघू नका, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. सतराची होय रचना, सतरा वर्षात पदार्पण झाले, सतराची होय रचना, उठल्यान बसवेना, बसल्यान उठवेना, उठल्यान चालवेना, जीव होई दाना दिना, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. सत्तराव्या वर्षामध्ये काय होतं? काय होतं सत्तराव्या वर्षामध्ये? माझेच गुडघे दुखायला लागले, तुमचं काय होत असेल सत्तराव्या वर्षामध्ये? हा, चार वीस मिळून ऐंशी गेला ना ऐंशी मध्ये, चार वीस मिळून ऐंशी, ऐंशी वर आलंय, शंभर राहिले, थोडं राहिले. चार वीस मिळून ऐंशी, मग झाला अपयशी, पाण्याविन मछली जैसी, जीव होई का साविती, सावध सावधान वाचे स्मरा नारायण, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. वय वर्ष होती नव्वद, वय वर्ष होती नव्वद, बोलवेना एक शब्द. येतो का बोलता शब्द? असं होतं ना, होतं ना. वय वर्ष होती नव्वद, बोलवेना एक शब्द. दारापुत्र म्हणती देवा आता तोडा संबंध, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. सगळे म्हणतात हे म्हातारं मरा नका, मरा नका मेला. अभंगातच सावध सावधान वाचे स्मरा नारायण. शंभर पूर्ण झाली, हो का नाही? शतक पूर्ण झालं. जो ज्याचं शतक पूर्ण होतो तो खरा भाग्यवान. आता आता आपल्या आधीच्या म्हणजे माझ्या बरेच जे आता शंभर पर्यंत बघतात सगळेजण. आपल्या आमच्या किंवा माझ्या मागच्या पुढच्या पिढ्यांना आता शक्य नाही शंभर, कारण आयुर्मानच कमी झाले. कोरोना नंतर तर पुन्हा जे पंच्याहत्तर सत्तर पर्यंत आयुर्मान होतं माणसाचं ते अडुसष्ट झाले. हम्म शंभर पूर्ण झाली. अशा प्रकारे आता शंभर पूर्ण झाली म्हणजे रामदास स्वामी म्हणे योगी पावन झाला, सावध सावधान वाचे स्मरा नारायण, सावध सावधान वाचे स्मरा नारायण. उठा जागे वारे आता, म्हणा उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. भावे म्हणा, तुम्हाला म्हणायला म्हणा. चुकवी व्यथा जन्माच्या. वा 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 म्हणा म्हणा. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची.